इकडे राज्यात हवेतून ऑक्सिजन निर्मितीचे पी एस ए प्रकल्प झपाट्यानं उभारले जातात. यापैकी साताऱ्यात देखील एक केंद्र सरकारी मदतीच्या माध्यमातून उभारलं गेलंय. जिल्ह्यामध्ये एकूण सतरा ठिकाणी अशाच प्रकारचे प्लांट तयार केले जाणार असून यामध्ये जिल्हा रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय आणि ग्रामीण रुग्णालयाचा सुद्धा समावेश आहे. तशा प्रकारचे औपचारिक प्रस्ताव सुद्धा पूर्ण करण्यात आलेत आणि या प्लांटच्या निर्मितीचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. किरण मोहिते आपले प्रतिनिधी साताऱ्याचे आपल्यासोबत पुन्हा एकदा जोडले गेलेत. किरण, साताऱ्यातल्या काय काय अपडेट्स आहेत?
अ, मिलिंद, अ, सातारा जिल्ह्यामध्ये आता अ, जिल्ह्यामध्ये जे पी एस ए जे प्लांट्स उभे करणार येणार आहेत ते सतरा प्लांट्स आहेत. अ, हे जे आहेत ते जिल्हा रुग्णालय असेल, अ, उपजिल्हा रुग्णालय असतील किंवा अ, ग्रामीण रुग्णालय आहेत, सरकारी हॉस्पिटल्स आहेत, या ठिकाणी हे उभारलं जाणार आहे. हे जे काम आहे ते एका महिन्याभरामध्ये पूर्ण होणार असं अ, आश्वासन अ, देण्यात आलेलं आहे. मात्र अ, तिसऱ्या लाटेची जर अ, अ, तया- तया- होत असेल आणि त्याची तयारी जर पाहावी अ, लागेल तर सातारा जिल्ह्यामध्ये भीषण परिस्थिती आहे. जिल्ह्यामध्ये अ, दिवसाला अडीच हजाराहून अधिक रुग्ण जे आहेत सापडत आहेत आणि चाळीस ते पन्नास लोकांचे मृत्यू जे आहेत ते होत आहेत. ऑक्सिजनचा त- फार मोठा तुटवडा आहे, बेड मिळत नाहीत. अक्षरशः अ, हॉस्पिटलच्या समोरच अ, लोकांना आपले प्राण सोडावे लागत आहेत. भीषण परिस्थिती आहे. जिल्हा प्रशासनानं कुठंतरी आता यावरती अ, उपाययोजना करणं गरजेचं आहे. लवकरात लवकर अ, बेडची उपलब्धता आहे, ऑक्सिजन वाढावा यासाठी प्रयत्न करणार आहेत. याच प- पार्श्वभूमीवर आता जिल्ह्यात जे ऑक्सिजन प्लांट्स उभे राहणार आहेत अ, त्याच्यातून अ, जो हा तुटवडा आहे तो कुठेतरी भरून अ, निघणार आहे. त्यामुळे हा कुठेतरी दिलासादायक अ, बातमी सातारकरांसाठी म्हणावी लागेल. मिलिंद.
किरण, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. त्यामुळे सातारकरांसाठी एक दिलासादायक बातमी. यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news eighteen Lokmat dot com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक आणि ट्विटरवर फॉलो करा.
माननीय राजोलताई संजय पाटील.